नमस्कार मुलांनो, दुसरी घरचा अभ्यास. आज गणित विषयाचा आपला 44वा दिवस आहे. आज आपण ह्या कांड्यावर मोजून बेरीज वजाबाकी करायला शिकणार आहोत. तर हे वजाबाकी करत असताना बऱ्याच जणांना असे मोठे असे बोटं मोजायची सवय असते, पण आपण असं न मोजता अशी बेरीज कांडे मोजून बेरीज वजाबाकी करायला शिकणार आहोत. तर सर्वप्रथम काय करायचं, मोबाईल लांब ठेवायचा, मोबाईल लांब ठेवायचा आणि पॅड, वही, पेन्सिल घेऊन घरचा अभ्यास करायला आपल्याला बसायचं आहे. ठीक आहे. आणि आज आपण थोडंसं घड्याळ वाचनाचा पण सराव करणार आहोत. नमस्कार मुलांनो, आता आपण बेरीज करायला शिकणार आहोत. म्हणजे आपण बेरीज करायला शिकलेलो आहोत, पण आता आपण हातावर बोटं मोजायला शिकणार आहोत. इतके दिवस आपण रेषा मारून बेरीज केलेली होती. आता बेरीज करत असताना बरेच मुलं असं एक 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 बोट काढतात, पण असं काढले की काय होतं, आपल्याला दोन्ही हात वापरावे लागतात. म्हणून काय करायचं, हे कांडे मोजायचे. बेरीज करताना काय करायचं, कांड्यावर बेरीज करायची. म्हणजे काय होतं, उजव्या हाताचा पेन खाली ठेवायची गरज पडत नाही, फक्त आपल्या ह्या कांड्यावरच आपली बेरीज वजाबाकी किती पण मोठी असेल तर आपण करू शकतो. म्हणून शक्यतो कांड्यावर करायचं. आता कांडे जर बघितलं तर तुम्ही 3 कांडे असतात बघा, प्रत्येक आपल्या हाता बोटाला 3 कांडे असतात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15, 15 कांडे आहेत. आता जर तुम्ही असं करत बसलात 1 2 3 4 5 6 7 8 9 10, फक्त 10च बोट आहेत. पण जर कांड्यावर मोजलं तर एक तर एकाच हाताला कांड्या आहेत आणि दुसरा हात म्हणजे दुसरी गोष्ट म्हणजे 15 कांड्या आहेत. म्हणून आपण जास्त मोठी बेरीज वजाबाकी आपण आपल्या हातावर करू शकतो. आता इथं बघा 14मध्ये 5 मिसळायचे आहेत. अधिकचं चिन्ह काय सांगतं की वाढवलं, एकत्र करणं वाढवणं म्हणजे अधिकचं चिन्ह आहे. आता 14मध्ये आपल्याला 5 मिसळायचे, 14मध्ये 5 मिसळायचे. आता पहिल्यांदा काय करणार आपण, 5 कांड्या काढणार. 1 2 3 4 5, 5 कांड्या काढलं, इथं संपल्या 5 कांड्या. म्हणून मी इथं काय केलेलं आहे, अंगठा ठेवलेला आहे. ठीक आहे. पहिल्यांदा काय केलं मी, 5 कांड्या काढल्या आणि बरोबर इथं अंगठा ठेवलेला आहे. आता काय करायचं, 14 म्हणायचं फक्त, नीट लक्ष द्या, 14 म्हणायचं. म्हणा 14 15 16 17 18 19. किती उत्तर आलं, 19. किती सोपं आहे बघा बरं. आणि मला पेन पण खाली नाही ठेवावं लागला, फक्त एका हातावर माझे बेरीज वजाबाकी सगळं क्रिया मी करू शकते. म्हणून तर देवानं एवढे छान कांड्या दिल्यात बघा. प्रत्येक बोटाला 3 कांड्या आहेत.
तर मुलांनो, तुम्हाला हे गणित लिहून घ्यायचे. जर तुम्हाला बेरीज वजाबाकी येत असेल तर माझ्याकडे लक्ष द्यायची गरज नाही. तुमच्या तुम्ही बोटं मोजा, तुमच्या तुम्ही फास्ट उत्तर करा. फटाफट गणित उत्तरं लिहून घ्या, फटाफट मोजा, तुमच्या तुम्ही गणित करा. जर तुम्हाला येत नसले तर मग माझ्याकडं लक्ष द्या तुम्ही, मी कसं शिकवायला ह्याच्याकडे लक्ष द्या. पण शक्यतो तुम्हाला येतच असतील बहुतेक. तर जर येत असले तर तुमच्या तुम्ही गणित तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या आणि गणित सोडवा, माझ्याकडे पाहू नका. हां, जर तुम्हाला येत नसले ह्या पद्धतीनं जर बेरीज करायची असली तर ह्या पद्धतीनं करा. हां, आता 12च्या पुढे 6 घरं मोजायचेत आपल्याला. तुमचं तुमचं लिहायला सुरुवात करा तुम्ही. 12च्या पुढं 6 घरं मोजायचेत. आधी 6 घरं काढू आपण. एक बेरजेमध्ये पुढं मोजायचं असतं, बेरीज करत असताना पुढं मोजायचं, वजाबाकी करत असताना लहान संख्येपासून मोठ्या संख्येपर्यंत मोजायचं. तर आता 12च्या पुढे 6 घरं मोजायचेत आपल्याला. आधी 6 घरं काढून घेते मी. 1, 2, 3, 4, 5, 6. इथं माझे 6 घरं संपले, मी अंगठ्याला इथं ठेवलं. आता 12च्या पुढं मोजणार मी. 12 म्हणायचं, 12 मोजायचं नाही. 12, 13, 14, 15, 16, 17, 18. किती आलं माझं उत्तर? 18 आलेलं आहे. इथं 12 अधिक 6 बरोबर किती आलं? 18 आलेलं आहे माझं इथं उत्तर. पुढं बघा, 17च्या पुढं 9 घरं मोजायचेत. 17च्या पुढं किती घरं मोजायचेत मला? 9 घरं मोजायचेत. 17 अधिक 9, बेरीज म्हणजे पुढं मोजायचं. 9 घरं काढणार मी आधी. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. 17च्या पुढं 9 घरं मोजायचेत. 9 घरं काढून घेतले मी आधी. आता 17पासून मोजायला सुरुवात करणार. अंगठा ठेवला मी इथं. 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26. किती उत्तर आलं माझं? 26 उत्तर आलेलं आहे. तर 12च्या पुढं 8 घरं मोजायचे. 12च्या पुढं 8 घरं. बेरीज करत असताना पुढं घरं मोजायचे आणि वजाबाकी करत असताना लहान संख्येपासून मोठ्या संख्येपर्यंत मोजायचं. तर 8 पासून 12पर्यंत मोजायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. आधी 8 घरं काढले, इथं अंगठा ठेवला. हां, आता 12 पासून मोजायचं. कुठपर्यंत? ह्या अंगठ्यापर्यंत मोजायचं. 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. किती उत्तर आलं माझं? 20. किती सोपं आहे बघा बरं. तुम्ही काय करतात, दोन दोन बोटं काढतात, दोन्ही हाताचे बोटं घेतात, अजून पायाचे पण बोटं घेतात. कशाला एवढे बोटं घ्यायचे? कांडे आहेत ना 15. तर पुढं आता 18च्या पुढं 5 घरं मोजायचे आपल्याला. आधी मी काय करणार, 5 कांड्या काढून घेणार. 1, 2, 3, 4, 5. 5 संपले इथं, मी इथं अंगठा ठेवला. अंगठा इथं ठेवलेला आहे. आता 18च्या पुढं मोजू. 18, 19, 20, 21, 22, 23. किती झाले माझे सगळे मिळून? 23 झाले.
तर 13च्या पुढं 6 घरं मोजायची आपल्याला. 6 घरं, 1 2 3 4 5 6. 13च्या पुढं 6 घरं मोजायची. तिथं मी अंगठा ठेवलेला आहे. 13 14 15 16 17 18 19. किती उत्तर आलं माझं? 19 उत्तर आलं. आता 6 घरं, 6 घरं काढायचेत मला. 19च्या पुढं 6 घरं. 19 अधिक 6 बरोबर किती? 19 अधिक 6 बरोबर किती? आता 6 आधी 6 कांड्या काढणार मी. 1 2 3 4 5 6 कांड्या काढल्या. इथं ठेवला मी अंगठा. आता 19 पासून मोजणार. 19 म्हणायचं, मोजायचं नाही, फक्त म्हणायचं 19 20 21 22 23 24 25. किती उत्तर आलं माझं? 25 उत्तर आलं बघा. कांड्यावर गणित मोजलं ना काय होतं, तुम्हाला उजव्या हातातली पेन खाली ठेवायची गरज नाही. एका हातानं मोजणं चालू राहतं आणि एका हातात गणित चालू राहतं. म्हणून कांड्यावर शक्यतो कांड्याचा वापर करून बेरीज वजाबाकी करायची. पुढचं गणित आहे आपलं. पुढचं गणित आहे 11 अधिक 9. 11 अधिक 9. 11मध्ये आपल्याला 9 मिसळायचे आहेत. मग 9 मिसळायचे म्हणून आपण 9 घरं, 11च्या पुढं 9 घरं मोजणार आहोत. 9 1 2 3 4 5 6 7 8 9. 9 कांड्या मी आधी काय केल्या, काढून घेतलेल्या आहेत. 9 कांड्या काढून घेतल्या आणि 11 पासून मोजायला सुरुवात केलं. 11 12 13 14 15 16 17 18 19 20. किती आले उत्तर माझं? 20 उत्तर आलेले बघा. 11 अधिक 9 बरोबर 20 झाले. आता इथं बघा 10 अधिक 7 बरोबर किती? 10 अधिक 7 बरोबर किती? 10च्या पुढं 7 घरं मोजायची आपल्याला. बेरीज म्हणजे पुढं. तर आता 10 अधिक 7 करायचं आपल्याला. गणित काय करायचं आहे? 7 10 अधिक 7. 10 अधिक 7 करण्यासाठी 10मध्ये 7 मिसळायचे आपल्याला. मग 10 तर ऑलरेडी आहेत आपल्याकडे, त्याच्या पुढं 7 घरं मोजायची. 1 2 3 4 5 6 7. 7 इथं संपलेले, तर म्हणून मी इथं अंगठा ठेवला. आणि आता 10च्या पुढं मोजायचं. 10 फक्त म्हणायचं. 10 11 12 13 14 15 16 17. किती उत्तर आलं आपलं? 17. जर तुम्हाला कांड्यावर गणित शिकायचं असेल तर मुलांना माझ्यासोबत लगेच आपली बोटं काढायची आणि बोटावर मोजायचे. माझ्यासोबत बोटं काढायची आणि मोजायचं, म्हणजे तुम्हाला फास्ट येईल. नुसतं बघून येत नसतं. आता माझ्याकडे 12 आहेत आणि अजून 0 12. किती झाले? 12 अधिक 0 12च झाले, कारण की इथं 0 कांडा काढता येईल का मला? नाही, 0 कांडा काढता येणार नाही. हा कांडा म्हणजे एक कांडा. मग आता म्हणजे 12 अधिक 0 म्हणजे किती येणार? 12ला 12च येणार.
तर 12च्या 16 अधिक 5, 16 अधिक 5 बरोबर किती? 16च्या पुढं 5 घरं मोजायचे. 1, 2, 3, 4, 5. इथं मी ठेवली कांडी, अंगठा ठेवला आहे. आता मोजू. 16च्या पुढं 5 घरं, 16, 17, 18, 19, 20, 21. किती उत्तर आलं आपलं? 1 20. आता 13च्या पुढं 7 घरं मोजले. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. 13च्या पुढं 7 घरं मोजले. आता 13पासून मोजू. 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. किती आलं आपलं उत्तर आता? 20 आलेलं आहे. आता 7च्या पुढं 13 घरं मोजायचे. 7च्या पुढं 13 घरं मोजायचे. आता आपण 7 जरी बोटं काढले मोजलं तरी चालतं, पण आपण असं करून बघू, 13 कांड्या काढून बघू. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13. अरे बापरे, इथपर्यंत आलं. आता इथपर्यंत आपलं 13 आलेलं आहे. मग आता 13 इथपर्यंत आलेलं आहे. मग इकडूनच मोजायला सुरुवात करते. कुठून मोजायचं आपल्याला? 7पासून मोजायचे. 7 फक्त म्हणायचं, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. किती उत्तर आलं माझं? 20 आलं. आता ह्या दोन गणितात तुम्हाला काय समजलं की 13 अधिक 7 बरोबर पण 20, 7 अधिक 13 बरोबर पण 20. म्हणजे संख्या इकडची तिकडं जरी झाली तरी बेरजेमध्ये उत्तर तेवढंच येतं. बेरजेमध्ये उत्तर हे तेवढंच येणार, 20ला 20च येणार. 13 अधिक 7 बरोबर पण 20 आणि 7 अधिक 13 बरोबर पण 20च येणार. आता 15च्या पुढं 5 घरं मोजायचे आपल्याला. 15च्या पुढं 5 घरं, 1, 2, 3, 4, 5. आता 15पासून मोजू आपण. 15, 16, 17, 18, 19, 20. किती उत्तर आलं आपलं? 20 उत्तर आले. आता 5 अधिक 15, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. इथं 15 झाले आपले कांड्या, पूर्ण 15 कांड्या आहेतच, 15 कांड्या. आता 5च्या पुढं मोजायचं आपल्याला. 15 अधिक 5, 5 कांड्या काढून जर मोजलं तरी उत्तर तेवढंच येणार आहे, पण 15 मोजूत काय अडचण नाही. आहेत ना आपल्याकडे कांड्या. 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19 आणि इथं 20. हे खालचं छोटी कांडी धरायची आपण, म्हणजे बरोबर 15 कांड्या होतात. किती झालं? 20.
इथं अंगठ्याला दिसायला दोनच कांड्या दिसतात, पण खाली एक कोपऱ्यात एक छोटी कांडी असते, ती सुद्धा आपण धरायची आहे. बघा हे दोन रेषा आहेत ना, ह्या दोन रेषामध्ये एक छोटी कांडी असते. 1 2 3 कांड्या झाल्या. हां, आता 12च्या पुढे 6 घर, 1 2 3 4 5 6, अंगठा ठेवला तर 12पासून मोजा, 12 13 14 15 16 17 18. किती उत्तर आलं आपलं? 18. आता मी कोणतं साहित्य वापरता, दुसरा हात न लावता ह्या फक्त 5 बोटावर मी एवढे गणित सोडवलेले आहेत. 5 बोटाला 15 कांड्या. म्हणून मी माझं शिक्षण हे सगळं बोटावर असतं. बोट आपले इतके छान आहेत, इतके छान आहेत, किती अवघड गणित करतात, किती छान गणित करतात. तर मुलांनो आता आपल्याला वजाबाकीचं गणित करायचे. ते दिसायले का तुम्हाला क्लिअर? तर तुम्हाला हे गणित लिहून घ्यायचे आहेत. तुम्हाला येत असले तर फटाफट आपलं आपलं गणित करायला सुरुवात करायची. येत नसले लक्ष द्या. जर तुम्हाला कांड्यावर वजाबाकी शिकायची असेल तर वजाबाकी माझ्यासोबत शिका. माझी पद्धत थोडीशी वेगळी असेल तुमच्या सरांपेक्षा. नवीन शिकायला काही अडचण नाही. तर वजाबाकी तुम्हाला येत असली तर तुमच्या तुम्ही हे लिहून घ्या. माझ्यासोबत बोटं मोजा. तुम्हाला जर येत असले तरी काय करा, माझ्यासोबत बोटं मोजा. मी जसं बोटं काढते, जसं माझा अंगठा ठेवते तसं सेम तुम्हाला सुद्धा करायचं आहे आणि उत्तर लिहायचं आहे. माझ्यासोबत हे गणितं तुम्हाला लिहायचे आहेत. मी हे गणित तीन तीनदा का बरं म्हणते, वाचते, कारण की तुम्हाला तेवढा लिहायला वेळ भेटावा म्हणून मी खूप हळूहळू शिकवायले. तुम्हाला माझ्यासोबत बोलत शिकवत शिकवत तुम्हाला लिहायला वेळ भेटावा म्हणून मी हळूहळू शिकवते. आता बघा 14मधून 5 गेले, 14 बोटातून 5 बोटं गेलेले आहेत. म्हणजे गेले म्हणजे काय, कमी झाले. 14 लाडू होते, त्याच्यातले 5 लाडू खाल्ले, किती लाडू राहिले? मग आता काय करणार आहेत आपण, वजा 14 काढले, त्याच्यातले 5 कमी केले, असं नाही करायचं. वजाबाकी सोपी करून शिकायची आपल्याला, अवघड करायची नाही. 14 गोट्या घेतल्या आणि त्याच्यातल्या 5 गोट्या काढल्या, किती गोट्या राहिल्या असं नाही करायचं आपल्याला, सोपं करायचं. सोपं करायचं म्हणजे काय करायचं, 5 पासून 14पर्यंत मोजायचं, 5 पासून 14पर्यंत मोजायचं. तर 5 म्हणायचं बरं का, 5 म्हणायचं पण मोजायचं नाही. आता 5 म्हणू, 5 6 7 8 9 10 11 12 13 14, स्टॉप स्टॉप. 14पर्यंतच मोजायचं ना, पुढं नाही जायचं. आता माझ्या किती कांड्या निघाल्या बघा बरं, 1 2 3 4 5 6 7 8 9. किती कांड्या निघाल्या? 9.
आता 9 पासून 18 मोजायचे. 18मधून 9 गेले, किती राहिले शिल्लक? आता ह्याच्यासाठी 18 गोट्या घेतल्या, याच्यातल्या 9 गोट्या बाजूला काढल्या असं नाही करायचं, सोपं करायचं आपल्याला, फास्ट गणित करायचीत ना. मग 9 पासून 18पर्यंत मोजायचं, आपोआप उत्तर भेटतं. 9 म्हणायचं फक्त, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18. स्टॉप. 18पर्यंतच मोजायचं ना. मग 18पर्यंत मोजलं, किती निघाले कांडे? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. किती कांड्या निघाल्या? 9 कांड्या निघाल्या. म्हणजे 18 वजा 9 बरोबर 9. आता 14मधून 6 गेले, 14मधून 6 गेले, 6 वजा केले, वजा केले म्हणजे कमी केले, 14 वजा 6 बरोबर. आता 6पासून 14पर्यंत मोजायचं, 6पासून 14पर्यंत मोजायचं. 6 मोजायचं नाही बरं का, फक्त म्हणायचं. 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14. किती राहिले बघा बरं आता. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. किती राहिलेले आहेत आपले? 8. माझ्यासोबत तुम्हाला बोटं काढून मोजायचं आहे आणि ह्याच पद्धतीनं वजाबाकी करायचं, म्हणजे तुम्हाला काय भविष्यात कोणतीच अडचण येणार नाही. आणि ही चांगली सवय, एका हातावर सगळे बेरीज वजाबाकी होती आपली. 9 पासून 15पर्यंत करायचं आता. 9 पासून 15पर्यंत, 15 वजा 9, 15तून 9 गेले, मग आता 9 पासून 15पर्यंत मोजायचं. 9, 10, 11, 12, 13, 14, 15. किती राहिले बघा आता. 1, 2, 3, 4, 5, 6. किती राहिलेले आहेत? 6. 6, 15 वजा 6, 15 वजा 6, 15तून 6 गेले, 6पासून 15पर्यंत मोजू. 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. आता इथं संपलं 15, स्टॉप. 15ला संपलं. इथं मी काय केलं, ब्रेक लावला. आता 6पासून 15पर्यंत मोजलं आपण, मोजू आता किती झाले, किती कांड्या निघाल्या? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. किती कांड्या निघाल्या आपल्या? 9 कांड्या निघाल्या. आता 9 पासून 16पर्यंत मोजायचं आपल्याला, 9 पासून 16पर्यंत. आता 9 पासून 16पर्यंत मोजायचं म्हणल्यावर 16 वजा 9, 9 9 म्हणायचं फक्त. 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. किती उत्तर आलं? 7 उत्तर आलं.
आता 10 वजा 5, 10 वजा 5, तर 10तून 5 कमी करायचे आहेत आपल्याला. कमी करायचं म्हणजे 10 गोट्या होत्या, त्याच्यातल्या 5 गोट्या काढून टाकायच्या, 5 गोट्या शिल्लक राहतात. पण आता आपल्याकडे गोट्या खेळत बसायचं नाही, आपल्याला बोटावर मोजायचे. 5पासून 10पर्यंत मोजू आपण. म्हणा 5 म्हणायचं फक्त, 5 6 7 8 9 10. इथं अंगठा ठेवला मी. किती कांडे निघाले बघा बरं, 5 1 2 3 4 5. किती कांडे निघाले? 5 कांड्या निघाल्या. तर 9पासून 18पर्यंत मोजायचं. 9पासून 18पर्यंत. 9 10 11 12 13 14 15 16 17 18. स्टॉप. किती कांडे निघाले? 1 2 3 4 5 6 7 8 9. 9 कांडे निघाले. आता हे गणित आणि हे गणित सारखं आलं बघा. माझ्या वर्गातले पोरं तर लय गोंधळ करतात. एक गणित डबल आलं की मग मॅडमला 10 येऊन सांगणार, मॅडम हे गणित डबल आलं, डबल आलं. आता इथं डबल आलं गणित, सॉरी. आता 3पासून 6पर्यंत मोजू. 3 म्हणा, 3 4 5 6 7. स्टॉप. पुढं फटफटी गेली की 3पासून 6पर्यंतच मोजायचे. इथपर्यंत काय काम आहे तुझं प्रगती, इथपर्यंत काय काम आहे, इथंच थांबायचं होतं. 3 4 5 6. वजाबाकीमध्ये कुठं थांबायचं हे तुम्हाला समजलं पाहिजे. किती कांड्या निघाल्या? 1 2 3. 3 कांड्या निघालेल्या आहेत. आता 3पासून 9पर्यंत मोजायचं. 9 वजा 3, 9 वजा 3 कसं करणार फास्ट? 3पासून 9पर्यंत मोजायचं. 3 4 5 6 7 8 9. किती कांड्या निघाल्या? 1 2 3 4 5 6. किती कांड्या निघाल्या? 6. आता 4पासून 12पर्यंत मोजायचं. 4पासून 12पर्यंत. 4 5 6 7 8 9 10 11 12. स्टॉप. स्टॉप केलं मी. आता किती झाले मोजू. 1 2 3 4 5 6 7 8. किती राहिले? 8 राहिले. आता 16 वजा 8 बरोबर, 16 वजा 8 बरोबर. आता 8पासून 16पर्यंत मोजायचं. 8पासून 16पर्यंत. 8 9 10 11 12 13 14 15 16. किती राहिले बघा बरं. 1 2 3 4 5 6 7 8. किती राहिले? 8 राहिले. आता 11 वजा 5, 11 वजा 5, 5 पासून 11पर्यंत मोजा. 5, 6, 7, 8, 9, 10, 11. किती राहिले? 1, 2, 3, 4, 5, 6. किती राहिले? 6. 17 वजा 3, 3 पासून 17पर्यंत मोजू. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17. किती राहिलं बघा आता मोजू. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14. 17 वजा 3 बरोबर किती राहिले? 14. आता 12 वजा 6, 6 पासून 12 पर्यंत मोजायचं. 6, 7, 8, 9, 10, 11, 12. किती राहिले? 1, 2, 3, 4, 5, 6. आता 13 पासून 7 पर्यंत मोजू. 13 पासून 7 पर्यंत, 7 पासून 13 पर्यंत मोजायचं, सॉरी हां. 7, 8, 9, 10, 11, 12, 13. किती राहिले? 1, 2, 3, 4, 5, 6. थोडे दिवस तुम्हाला कांड्यावर मोजायला अवघड जाईल, कारण की तुमच्या सरांनी कसं शिकवलं आहे मला पण माहीत नाही. बरेच शिक्षक असं बोटं काढून शिकवतात, पण मी असं शिकवते कारण की ह्याच्यामुळं फास्ट बेरीज वजाबाकी करता येते. उजव्या हातातला पेन खाली ठेवायची गरज पडत नाही. आपण फक्त ह्या 5 बोटावर किती मोठी बेरीज वजाबाकी करू शकतो. कळालं? ठीक आहे. सगळ्यांना आज बेरीज वजाबाकी कसं मोजायचं समजलं? Okay, bye. मुलांनो, आता आपल्याला घड्याळ वाचनाचा सराव करायचा आहे. ठीक आहे. तर काय करायचं, तुम्ही फक्त ह्या काट्याकडे लक्ष ठेवायचं, ह्या मिनिट काट्याकडेच लक्ष ठेवायचं, बाकी कुठंसुद्धा पाहायचं नाही. पूर्ण लक्ष. तुम्हाला जर कोणी सांगितलं घड्याळ पाहायचं, किती वाजलेत सांग, तर तुम्ही काय करणार, फक्त लहान काट्याकडे बघायचं. पहिल्यांदा कोणत्या काट्याकडे बघायचं घड्याळ वाचन करत असताना? लहान काटा पाहायचा. मग लहान काटा कुठं आहे? 1 वर आहे. मग पटकन म्हणायचं 1 वाजला. आता मिनिट 1 वाजून किती झालं ते आता पाहूयात आपण. 1 वाजून 1 मिनिट झाला. इथं शेंड्याकडे बघा ह्या काट्याच्या, 1 वाजून 2 मिनिट, 3 मिनिट, 4 मिनिट आणि 5 मिनिट. 1 वाजून 5 मिनिट झालेत. 6 मिनिट, 7 मिनिट, 8 मिनिट, 9 मिनिट आणि 10 मिनिट. 1 वाजून 10 मिनिट झाले.
11 minute, 12 minute, 13 minute, 14 minute आणि 15 मिनिट. 1 वाजून 15 मिनिट झालेले आहेत. 1 वाजून 15 मिनिट झालेले आहेत. 1 वाजून 16 मिनिट, 17 मिनिट, 18 मिनिट, 19 मिनिट आणि हे 20 मिनिट. 1 वाजून किती झालेले आहेत? 20 मिनिट झालेले आहेत. अरे हे सांगायचंच राहिलं की इथं. हे किती आहेत? 1 1:15 वाजलेलं आहे. किती वाजलेले आहेत? 1:15. 1 वाजून 15 मिनिट म्हणजे 1:15. हे चाललंय आपलं. हां, 1 वाजून 21 मिनिट, 22 मिनिट, 23 मिनिट, 24 मिनिट आणि हे 25 मिनिट, 26 मिनिट, 27 मिनिट, 28 मिनिट, 29 मिनिट आणि 30 मिनिट. 1 वाजून 30 मिनिट. ह्यालाच आपण काय म्हणतो? 1:30 वाजला. काय म्हणतो? 1:30 वाजला. 1:30 वाजला. 1 वाजून 30 मिनिट म्हणजे 1:30 वाजला. 31 मिनिट, 32 मिनिट, 33 मिनिट, 34 मिनिट आणि 35 मिनिट. 1 वाजून 35 मिनिट झाले. 36 मिनिट, 37 मिनिट, 38 मिनिट, 39 मिनिट आणि 40 मिनिट. 1 वाजून 40 मिनिट झाले. 41 मिनिट, 42 मिनिट, 43 मिनिट, 44 मिनिट आणि 45 मिनिट. 45. 1 वाजून 45 मिनिट झाले म्हणजे 1:45 वाजले. 1:45 का म्हणायचं? एक तर वाजून गेलाय. 2, आता हा तास काटा 2च्या जवळ आलेला आहे म्हणून ह्याला 1:45 वाजले म्हण. 46 मिनिट, 47 मिनिट, 48 मिनिट, 49 मिनिट, 50 मिनिट, 51 मिनिट. 1 वाजून 50 मिनिट झाले. 1 वाजून 51 मिनिट, 52 मिनिट, 53 मिनिट, 54 मिनिट आणि हे 55 मिनिट. 1 वाजून 55 मिनिट. अजून हा काटा 2वर दिसत आहे पण अजून 2 वाजलेले नाहीत. 11 वाजून 51 मिनिट, नाही 56 मिनिट, 57 मिनिट, 58 मिनिट आणि 59 मिनिट आणि हे 60 मिनिट. म्हणजे आता करेक्ट किती वाजलेले आहेत? 2 वाजलेले आहेत. आता प्रत्येक घड्याळामध्ये हे बारीक काटे नसतात. मग अशा वेळेला काय करणार तुम्ही? 5चा पाडा मोजायचा. बे 5 1 5, 2 वाजून 5 मिनिट. 5 दुनी 10, 2 वाजून 1 वाजून 10 मिनिट. आता सगळ्याच घड्याळामध्ये हे असे बारीक काटे नसतात. मग अशा वेळेला घड्याळ कसं वाचणार तुम्ही? 1 वाजलाय, बरोबर आहे का? तास काटा 1 वर आहे म्हणजे 1 वाजला.
पाच एक पाच, 1 वाजून 5 मिनिट झाले. पाच दुनी 10, 1 वाजून 10 मिनिट झाले. पाच त्रिक 15, पाचचा पाडा मोजायचा, 1 वाजून 15 मिनिट झाले. पाच चोक 20, 1 वाजून 20 मिनिट झाले. पाचा पाचा 25, 1 वाजून 25 मिनिट झाले. पाच सख 30, 1 वाजून 30 मिनिट झाले. पाच सत्त 35, 1 वाजून 35 मिनिट झाले. पंचे आठे 40, 1 वाजून 40 मिनिट झाले. पाच नवे 45, 1 वाजून 45 मिनिट झाले. पाच दही 50. आता इथं पाचचा पाडा संपला, पण पाचचा पाडा दोन घरपाट पाहिजे. पाच अकरा 55 आणि पाच बारा 60. अशा प्रकारे पाचचा पाडा मोजून सुद्धा आपल्याला घड्याळ वाचन करता येतं. ठीक आहे.